भारत निवडणूक आयोगाने 1 जानेवारी 2024 या अर्हता दिनांकावर मतदार यादीचा विशेष पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. कार्यक्रमाअंतर्गत 9 डिसेंबर 2023 पर्यंत सर्व विधानसभा मतदारसंघ व मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या स्तरावर दावे व हरकती स्वीकारण्यात येणार आहे. तसेच या कालावधीत प्रत्येक मतदारसंघात विशेष शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. येत्या निवडणुकीमध्ये मताधिकार बजाविण्यासाठी नवमतदार व नागरिकांनी मतदार नोंदणी करून घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सौरभ कटियार यांनी केले आहे. मतदार यादीचा विशेष पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत मतदार नोंदणी संदर्भात माहिती देण्यासाठी महसूल भवन जिल्हाधिकारी कार्यालय येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. विभागीय आयुक्त तथा मतदार यादी निरीक्षक डॉक्टर निधी पांडेय, डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रशिक्षण व विकास प्रबोधिनीचे संचालक तथा समन्वय अधिकारी अजय लहाने, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर, निवडणूक नायब तहसीलदार प्रवीण देशमुख तसेच पत्रकार बांधव आदी उपस्थित होते. 5 जानेवारी 2023च्या अंतिम मतदार यादीमध्ये पुरुष मतदार संख्या 12,38,044, स्त्री मतदार संख्या 11,62,536 व तृतीयपंथी 82, सर्व्हिस वोटर 3,289 असे एकूण 24,00,662 होते. तर दिनांक 27 ऑक्टोबर 2023 रोजी प्रकाशित झालेल्या प्रारूप मतदार यादीतील पुरुष मतदार संख्या 12,33,378 आहे. स्त्री मतदारांची संख्या 11,59,157 तर तृतीयपंथी 82, सर्व्हिस वोटर 3,289 असे एकूण मतदार संख्या 23,92,617 आहे. Amravati जिल्ह्यामध्ये एकूण 2664 मतदान केंद्रे आहेत. नवमतदार व ज्यांचे नाव मतदार यादीत नाही अशा सर्व पात्र मतदारांनी मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करावी. यासाठी वोटर हेल्पलाईन ॲप किंवा voters.eci.government.in व ceo.maharashtra.government.inचा वापर करावा किंवा जवळचे मतदान केंद्रावर BLOकडे जाऊन नमुना 6चा अर्ज भरावा किंवा संबंधित मतदार नोंदणी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कटियार यांनी केले आहे.
सध्या आपला मेन फोकस आहे जे इलेक्टोरल रोलमध्ये अपडेशन करायचं आहे, त्याच्यावर जे आम्ही प्रशासनामार्फत, इलेक्शन कमिशनमार्फत जी कारवाई केली जात आहे त्याची माहिती देणे तुम्ही लोकांना. तो सध्याचा मेन फोकस आहे इलेक्टोरल रोल अपडेशनचा.
जे आपली मतदार यादी असते त्याचं अपडेशन पूर्ण वर्षभरात चालू राहते आणि हे दरवर्षी कंटिन्युअस ॲक्टिव्हिटी चालू राहते. पण पुढच्या वर्षात लोकसभा इलेक्शन आहे, यामुळे यावर्षी आता एक स्पेशल समरी रिव्हिजनची ड्राईव्ह इलेक्शन कमिशन मार्फत सुरू करण्यात आलेली आहे. त्याची तारीख होती 27 ऑक्टोबर ते 9 डिसेंबरपर्यंत. 27 ऑक्टोबरला ड्राफ्ट इलेक्टोरल रोल पब्लिश झाला होता, तेव्हा सुद्धा अशी पत्रकार परिषद ठेवण्यात आली होती. 27 ऑक्टोबर ते 9 डिसेंबरमध्ये जे मुख्य उद्देश आहे प्रशासनाचे आणि इलेक्शन कमिशनचे, ते आम्ही तुम्हाला सांगतो आणि माहिती देतो. ते उद्देश असे आहे की आपला जे मतदार यादी आहे ते व्हेरीफाय झाला पाहिजे आणि प्युरिफाय झाला पाहिजे. याचा अर्थ आहे, पहिला, कोणताही माणूस जे 18 वर्षाच्या वर आहे ते मतदार, त्याचं नाव मतदार यादीपासून वंचित नाही राहिला पाहिजे. जर त्याचं नाव मतदार यादीमध्ये नाही आहे तर त्याचं नाव समावेश करायचं आहे, हे पहिला उद्देश आहे. दुसरा आहे की ऐसे ऐसे लोक जे शिफ्ट झालेले आहे इथून किंवा मयत झालेले आहे त्यांचे नाव किंवा ज्यांचे नाव डबल आलेले आहे, डुप्लिकेट आले, त्यांचे नाव वगळायचे आहे, जेणेकरून आपला इलेक्टोरल रोल प्युरिफाय होईल आणि नंतर बोगस वोटिंग होणार नाही. तर हे दोन मुख्य उद्देश आहे या ड्राईव्हचे. स्पेशल जे ड्राईव्ह घेण्यात आली आहे 27 ऑक्टोबर ते 9 डिसेंबरपर्यंत. त्याच्यात एक जे भाग आहे इलेक्शन कमिशन मार्फत की त्यांनी प्रत्येक डिव्हिजनमध्ये ऑब्झर्वरसुद्धा नेमलेली आहे. आपले Amravati विभागामध्ये माननीय विभागीय आयुक्त इलेक्टोरल रोल ऑब्झर्वर आहे, त्यांची आज पहिली भेटी आहे. आजची भेटीमध्ये सर्व जे पॉलिटिकल पार्टीज होती त्यांची एक मीटिंग ठेवण्यात आली होती आणि त्याच्यानंतर पत्रकार परिषदसुद्धा ठेवण्यात आलेली आहे, ज्याच्यात तुम्ही लोक आहे. याचा उद्देश हेच आहे की हे जे प्रशासनामार्फत जे काही काम होतं, आम्ही आमच्या प्रशासन तो करतच राहतो, लेकिन तुमचे मार्फत जनजागृती द्यायची आहे लोकांना. आणि जर काही कंप्लेंट्स आहे पार्टीजची किंवा लोकांची, ते कंप्लेंट्स तुमच्याकडून घ्यायची आणि त्याचा रिड्रेसल करायचे. नॉर्मली तुम्ही लोकांना सर्वांना माहिती आहे की कंप्लेंट्स कधी येतात, जेव्हा इलेक्शन ॲक्च्युअल होत आहे तेव्हा लोकांची कंप्लेंट येतात की आमच्या नाव यादीमध्ये नाही आला आहे किंवा ह्या पोलिंग स्टेशनमध्ये नाही आला पाहिजे होता, तिथे आला पाहिजे होता, आम्ही शिफ्ट झालो आहे, बरोबर नाही आला आहे. किंवा तेव्हा लोकसुद्धा कंप्लेंट करतात की हे बोगस वोटिंग होत आहे, याच्यात नाव डिलीट नाही झालं आहे, दुसरा वोटिंग करणार आहे आमचे. ते हे सगळे कंप्लेंट्स नंतर नंतर होतात. लेकिन जेव्हा नॉमिनेशनची डेट नंतर कोणताही बदल करता येत नाही इलेक्शन यादीमध्ये, त्यावेळी नाही करता येत आहे. त्याच्यासाठी संधी देण्यात आली आहे की आता हे सगळे अपडेशन झाले पाहिजे, जेणेकरून नंतर तक्रार नाही आली पाहिजे. म्हणून ह्याची जनजागृती आमच्या मार्फत सुद्धा होते प्रत्येक माध्यमातून, और जे पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही कंप्लेंट्स घेत आहे की जर कोणाची कंप्लेंट आहे लोकांची, माणसाची किंवा त्यांची की असे ह्या ठिकाणी बोगस वोटर्स आहे किंवा वोटर्स एनरोल नाही झाले, तो आम्ही त्याच्यासुद्धा एनरोलमेंट करू. आणि तुमचे मार्फत आम्हाला प्रशासनाला सूचना द्यायची की सध्या काय काय ॲक्टिव्हिटीज सुरू आहे. तो बेसिकली इलेक्ट्रल रोलमध्ये अपडेशन जे करायचे आहे त्याच्या दोन भागवर इलेक्शन कमिशनचा जास्त फोकस आहे की दोन घटक आहेत जे मतदार यादीपासून वंचित राहू शकतात. पहिला घटक आहे जे आता 18 वर्षाचे झालेले न्यू वोटर्स, 18 ते 19 एज ग्रुपचे, त्याच्यात अशी शक्यता आहे कदाचित त्यांचं नाव आला नसेल, तो त्यांच्यावर आपला जास्त फोकस आहे. म्हणून प्रत्येक कॉलेजेसमध्ये, शाळामध्ये जे 11वी 12वीचे आहे मुलं आणि किंवा ज्युनियर कॉलेजेस आहे, प्रत्येक कॉलेजेसमध्ये इलेक्शन कॅम्प सुरू आहे आणि आमचे प्रशासनामार्फत प्रत्येक कॉलेज कव्हर केला जातो, जेणेकरून कोणताही न्यू वोटर्स याच्यापासून सुटला नाही पाहिजे. दुसरा जे फोकस एरिया आहे की आपले जे असे घटक आहे, जसे VJNT group आहे, त्यांचे जे तांडा असते, वस्ती असते, तिथे जाऊन आपल्याला कॅम्प ठेवायचे आहे, जेणेकरून त्यांचं नाव सुद्धा यादीपासून वंचित नाही राहिलं पाहिजे. तर त्यांच्यासाठी सुद्धा विशेष कॅम्प ठेवण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त सुद्धा आम्हाला आवाहन करायचे आहे, जर कोणताही माणूस सुटला गेला आहे यादीपासून किंवा त्याच्यात नाव चुकलेलं आहे किंवा काही दुरुस्ती करायची आहे, त्याच्यासाठी आता संधी आहे, इलेक्शन कमिशनने एवढी संधी दिलेली आहे. तर पुढचे एक महिना डिसेंबरमध्ये आपल्याला हेच ॲक्टिव्हिटी करायची. तो हे मुख्य उद्देश आहे ज्याच्यावर सध्या प्रशासनाचा भर आहे की जे न्यू वोटर्स आहे त्यांना एनरोल करणे आहे, कोणताही माणूस मतदार यादीपासून त्याचं नाव नाही सुटला पाहिजे. आणि दुसरं आहे की जे डेड शिफ्टेड वोटर्स आहेत त्यांचे नाव डिलीट करायचे. याच्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामपंचायतसुद्धा ठेवण्यात येत आहे फक्त इलेक्शन विषय संदर्भात. आता प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये हे ग्रामसभा सुरू आहे, पुढचे एक महिन्यात जवळपास सगळे ग्रामपंचायतसुद्धा कव्हर होईल. त्याच्यातसुद्धा आम्ही हरकत घेणार आहे. आपला BLO आहे तो सांगतील की एवढे लोक डिलीट झाले होते, एवढे लोक एनरोल झाले आहे. तर ग्रामसभामध्ये सुद्धा जर कोणाला मांडायचं आहे की आमचं नाव चुकून डिलीट झालं आहे, त्याची सुद्धा कंप्लेंट घेतली जाणार आहे आणि त्याची सुद्धा दुरुस्ती केली जाणार आहे. तर हे एक मोठी ड्राईव्ह प्रत्येक ठिकाणी सुरू आहे. आणि तुम्ही लोकांमार्फत सुद्धा आम्हाला आवाहन करायचं आहे की न्यू वोटर्सने एनरोल करायचं आहे आणि जर कोणाला असं वाटतं त्याचं नाव चुकून डिलीट झालं आहे किंवा दुरुस्ती करायची आहे, त्यांना सुद्धा पुढे यायचं आहे. आणि याच्यासाठी इलेक्शन कमिशनने अशी गाईडलाईन्स केली आहे की त्यांना ऑफिसमध्ये सुद्धा आणण्याची आवश्यकता नाही, जर कोणी ऑफिसमध्ये येऊ शकत नाही, याची ऑनलाईन सुद्धा संधी देण्यात आली आहे किंवा आपला प्रशासन त्यांचे घरापर्यंत पोहोचेल आणि दुरुस्ती करेल, त्याची सुद्धा संधी.
Vidarbha news bureau, Amravati.